पंढरपुरात एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आलाय. 400 वर्षांपूर्वी स्वराज्य स्थापणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी दिवाळीच्या सुट्टीत पंढरपूर शहरात गडकिल्ला निर्मिती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा डॉक्टर अक्षय धनंजय देशपांडे मित्रमंडळाकडून गेली 5 वर्षापासून घेतली जाते. इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या किल्ल्यांमधून छत्रपतींच्या शौर्याची झलक दिसून आली. स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर धनंजय देशपांडे, माजी नगरसेवक सुनील डोंबे, रापा कटेकर, ॲडव्होकेट कागदे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर दाजी चव्हाण तसेच डॉक्टर अक्षय देशपांडे मित्रपरिवार उपस्थित होता. या उपक्रमातून लहान मुलांमध्ये इतिहासाची गोडी वाढवण्यासोबतच स्वराज्याच्या प्रेरणादायी आठवणींनाही उजाळा मिळाला आहे.
मी अक्षयजींचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो की गेली 7 वर्ष त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं किल्ल्याच्या स्पर्धा, कारण आपण बघतोय आता त्या ताईंनी सांगितलं की फटाकड्या उडवायच्या नाहीत किंवा प्रदूषण हेही मान्य आहे, पण आपल्या संस्कृतीप्रमाणे आपले आपले जे सण आहेत ते सण सुद्धा आपण 100% केलेही पाहिजे. आणि हे या नवीन पिढीला खरं म्हणजे आज आपण बघतोय की आपली संस्कृतीची जाणीव करून देणं हे खूप महत्वाचं ठरलं गेलंय. आज आपण बघतोय म्हणजे माझ्या मित्रांचाच एक मुलगा होता, मी उदाहरण देतोय, बऱ्याचशा भाषणामध्ये वगैरे मी सांगतोय की मला त्यांनी विचारलं की मी त्याला सांगत होतो की बाबा भगवद्गीता वगैरे वाचत जा किंवा महाभारताच्या ह्याच्यातले कसं कसं हे झालेले आहे ते सांगत जा. तर त्यानं ते महाभारताचं वाचायला चालू केलं आणि गीताही वाचायला चालू केली. तर त्यावेळेला त्या मुलानं ज्या वेळेला मला वाटतंय त्याचा त्या ह्याच्यातला अध्याय 18वा काहीतरी चालू होता आणि मला त्याने प्रश्न मी विचारला, मी आपलं सहज उत्सुकतेने कुठवर आलोय, कुठवर वाचतोय, काय करतोय, त्याने वाचायला सुरुवात केली आणि वाचत असताना मला म्हणला, काका तुम्हाला काय सांगायचं आहे, 7 पांडव असे होते की मी म्हणलं मीच एकदम शॉक झालो की पांडव किती आहेत मुलांना? 5 आहेत. हे आहे अजून. तर ही आपली संस्कृती जपणं हेही खूप महत्वाचं आहे. आणि आज आपण बघतोय की असे किल्ले बांधणे सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण अशा पद्धतीनं या किल्ले बांधणे आणि या किल्ल्या बांधण्यातून त्या ठिकाणी तुमच्या बुद्धीला जी चालना मिळते, खरं म्हणजे दगड मातीचा हा किल्ला, झाडाचा किल्ला, वनस्पतीचा हा किल्ला. परंतु हा किल्ला म्हणजे आपल्या शौर्याचं एक आत्मा आहे, जिवंत आत्मा आहे. हे आपल्या पूर्वजांनी मावळ्यांनी जे शौर्य दाखवलंय त्या शौर्याचा खरं म्हणजे हा हे उदाहरण आहे आणि हे उदाहरण आपल्याला कळलं पाहिजे. आता गणेशरावांनी त्यांच्या भाषणात म्हणजे तुम्ही 100% सगळीकडे फिरलेला आहे की कुठल्या वेळेला कसं दाखवायचं, कसं प्रदर्शित केलं पाहिजे, तर हेही मुलांना लक्षात आलं पाहिजे. मी अगोदरच सांगितलं की तुमच्या बुद्धीला सुद्धा चालना या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि हे किल्ले बांधत असताना हे किल्ले म्हणजे खरं म्हणजे मी सांगितलं, हे किल्ले हे आपल्या स्वाभिमानाचं, आपल्या अभिमानाचं हे प्रतीक आहे आणि हे प्रतीक आपण जपलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले हे फक्त संरक्षणासाठीच नाहीये, परंतु या स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी आणि या स्वराज्याला त्या ठिकाणी संरक्षण देणे असेल किंवा त्या ठिकाणी आपल्या मावळ्यांचं शौर्याचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी जे किल्ला आहे, त्या किल्ले आज या किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये आपण बघतोय की अनेक अनेक गोष्टी आहेत अशा की खरं म्हणजे हे किल्ले तुम्ही आज बांधताय, सुट्टीच्या दिवसामध्ये बांधताय, सुट्टीच्या दिवसात बांधल्यानंतर ते किल्ले दगड मातीचे तुम्ही बाजूला करता, पण बाजूला केल्यानंतर तुमच्या मनामध्ये वर्षभर छत्रपती शिवरायांनी जे संस्कार दिलेले आहेत, जे आदर्श दिलेला आहे, हा आदर्श वर्षभर तुमच्या मनामध्ये राहिला पाहिजे. आणि पुढच्या वेळेला छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची शौर्याचे प्रतीक हे वेगळ्या पद्धतीनं कसं करायचं हेही तुम्हाला सुट्टीत त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे. मला वाटतं गौरीचं आणि विरदेंचं आम्ही इथं रापाशेत इथं तुमच्या ह्याच्या इथं आल्यानंतर मला वाटतं लोहगडाचं दर्शन अतिशय सृष्टीचं तर अतिशय सुंदर किल्ला त्या ठिकाणी त्यांनी केला होता. मला वाटतं तो किल्ला काळ्या मातीचा आणि शेणाचा आणि वनस्पती त्याच्यावरती लावून जो किल्ला केला, अतिशय सुंदर तो किल्ला इथे त्या ठिकाणी तो केला होता. आणि ज्यांनी हा किल्ला लोहगड बघितला त्याला लगेच लक्षात येत होतं की विंचूकाटा कसा दाखवलाय, काय केलंय, किल्ल्यावर कशा पद्धतीनं दाखवलाय. तर हे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्या किल्ल्यामध्ये नमूद करता जेवढ्या जास्त सगळ्याच गोष्टी आपण करू शकत नाही, परंतु त्या ठिकाणी जास्तीत जास्त अशा गोष्टी आपण नमूद केल्या पाहिजेत. आणि आपल्या बुद्धीनं त्या किल्ल्यामध्ये आता आपलं त्याला डोकं लावण्यापेक्षा त्या किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व मावळ्यांचा शौर्याचा हा आपण अभ्यास केला पाहिजे. हा अभ्यास करून त्यावेळेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा हे स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी कित्येक मावळ्याने, कित्येक लोकांनी त्या ठिकाणी आहुती दिली. तर आज मुठभर मावळ्यांना घेऊन जे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं आणि या सर्व मावळ्यांना, मुठभर मावळ्यांना घेऊन हे तोरण बांधलं. समोर हजारो लाखोच्या फौजा होत्या, परंतु आपले छोटी संख्या असना, परंतु या सर्व मावळ्यांच्या आहुतीनंतर आपल्याला या स्वराज्याचं तोरण बांधता आलं. आणि आज आपण या ठिकाणी ताट मानेने, उघड्या छातीने या ठिकाणी आज जो करू शकतोय, तर ते म्हणजे छत्रपती शिवरायांच्या त्यावेळच्या शौर्य आणि त्यावेळच्या धाडसामुळे. आज विद्यार्थ्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की अशा किल्ला स्पर्धेमध्ये आपण सहभागी होऊन एक चांगल्या पद्धतीचं प्रदर्शित आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. तो किल्लाही बघितला पाहिजे. तो किल्ला बघत असताना सुट्टीमध्ये तुम्ही गेला पाहिजे. शनिवार रविवार सुट्टी घरी करताय, मला वाटतंय मोबाईलचं तर ॲडिक्ट बऱ्यापैकी असणार आहे, परंतु हे मोबाईलचं ॲडिक्ट सुद्धा संपलं पाहिजे. बऱ्याचशा पोरांना असं आहे की मोबाईलमध्ये असं बघून गेल्याशिवाय जेवण जात नाही. आता यात किती जण असणार आहेत मला माहित नाही, परंतु यात ही काय संख्या असणार आहे. पण ही मोबाईलची सवय असेल, टीव्ही बघण्याची सवय असेल, याला सुद्धा आपण लिमिट घालून दिलं पाहिजे. पुस्तक वाचण्याची कला या ठिकाणी गेलेली आहे, ते सुद्धा आपण पुस्तक वाचन हेही केलं पाहिजे. आणि नक्कीच पुस्तक वाचन करून किंवा त्या किल्ल्याचं वर्षभरात आपल्याला जसा वेळ मिळेल आपल्या पालकासोबत, मित्रासोबत आपण किल्ल्याची सुद्धा पाहणी केली पाहिजे आणि किल्ल्याची पाहणी करून त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपले गणेशजींनी ज्या पद्धतीने चुका सांगितल्या की पुढच्या वेळेला किल्ला बनवताना त्या 100% चुका होणार नाहीत, या सुद्धा काळजी घेऊन आपण पुढच्या स्पर्धेमध्ये जे आता मला वाटतं इथं उत्तीर्ण म्हणजे जे स्पर्धक बक्षीस ज्याला प्रावीण्य मिळालंय ते आलेले आहेत, परंतु ज्याला मिळालं नाही त्यांनी सुद्धा काय घाबरायचं नाही की पुढच्या वेळेला त्यांनी बक्षीस मिळवायचं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हालाही बक्षीस या निमित्तानं जे या प्रशस्तीपत्र असेल किंवा तुमचा मान सन्मान असेल, या गोष्टीला तुम्ही हरवून न जाता पुढच्या वेळेला अधिकात अधिक एक चांगल्या पद्धतीचं किल्ल्याचं प्रदर्शन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण कराल ही अपेक्षा या निमित्तानं करतो आणि आपल्याला आपल्या सगळ्यांचं सर्व या किल्ला स्पर्धेमध्ये घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचं मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि अशाच पद्धतीचं अक्षय देशपांडे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांचं त्यांचंही मनापासून आभार मानतो की आपली संस्कृती, आपला अभिमान, स्वाभिमान हा जपण्याचं काम आपण त्या निमित्तानं दरवर्षी आपण करताय. तुमचंही मनापासून अक्षयजी मला आभार मानतो आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांचे आभार मानतो की असेच कार्यक्रम आपण घेत राहा आणि या ठिकाणी असंच मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती हात फिरवून त्यांना लढ म्हणा, एवढंच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपल्याला परत एकदा आपल्या सर्वांचं, स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.